पैलवान किरण साकोरे यांनी स्वखर्चातून केले पिंपरी सांडस भरतवाडी रस्त्याचे मुरुमीकरण. लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातील पिंपरी सांडस तालुका हवेलीमध्ये भरतवाडी येथील सुमारे बाराशे ते पंधराशे मीटर रस्त्याचे मुरुमीकरण करून पैलवान किरण साकोरे यांनी समाजासमोर एक आदर्श तयार केलाय. ज्येष्ठ मार्गदर्शक लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामधील महत्त्वाचे व्यक्तिमत्व प्रदीप दादा कंद यांच्या मार्गदर्शनानं पिंपरी सांडस येथील भरतवाडीमधील शेतकऱ्यांची अडचण पाहता हे काम हाती घेण्यात आले. येथील शेतकऱ्यांची शेतामध्ये जाण्यासाठी तसंच शेतमाल बाहेर काढण्यासाठी पावसाळ्याच्या काळामध्ये खूप मोठी अडचण होती. संबंधित शेतकऱ्यांनी प्रदीप दादा कंद तसेच पैलवान किरण साकोरे यांची भेट घेऊन ही अडचण सांगितली. कंद यांनी तातडीनं निर्णय घेऊन शेतकऱ्यांचा अडचणीचा प्रश्न मार्गी लावला. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी खूप अडथळा येत होता. पैलवान किरण साकोरे यांनी प्रदीप दादा कंद यांच्या आदेशाचं पालन करून तातडीनं पावलं उचलत पिंपरी सांडसमध्ये भरतवाडी येथील सुमारे बाराशे ते पंधराशे मीटर रस्त्याचे मुरुमीकरण करण्यात आले. रस्त्यामधील मोठे खड्डे बुजून हा मार्ग काढण्यात आला. पैलवान किरण साकोरे यांच्या या सामाजिक कामाबद्दल परिसरातून कौतुक होत असून पिंपरी सांडस ग्रामस्थांनी साकोरे यांचा आभार व्यक्त केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
चार पाच दिवस नऊ तारीख दिनांक नऊ तारीख दादांचा दौरा, गाव भेट दौरा होता. त्याच्यामध्ये पैलवान किरण शेठ साकोरे उमेदवार होते आणि भरतवाडीत पहिली सुरुवात भरतवाडीतनं केलं. भरतवाडीत त्यांनी अशी सुरुवात केली, काही लोकांनी तिथं सभामंडपची मागणी केली, तीही दादांनी पूर्ण केली की तुम्ही जर मला रेकॉर्ड म्हणजे कागदपत्र जर दिली जागेची रीतसर तर ते मी आरसीसी मध्ये करतो, नाही तर मी अं, पत्रा शेड म्हणून सभामंडप मी करून देतो. त्याच्यानंतर आम्ही शेतकऱ्यांनी सतीश गायकवाड असतील, इतर चोरामले असतील, मांडे असतील, का- काळे आहेत, कुल आहेत, गुले आहेत, तिथं ह्या रस्त्याला सगळ्या शेतकऱ्यांची मागणी असल्यामुळं कधी न होणार दहा वर्षापासून दादांना सांगून सांगून दादांनी ते काम आणि पहिलवान साकोऱ्यांनी हे काम मार्गी लावलं. आज ते काम चांगल्या प्रगतीपथावर चालू आहे. त्यांचं अभिनंदन आणि आभारी आहे आणि दा त्यांच्या मागं अं, पार पडेपर्यंत, इलेक्शन पार पडेपर्यंत पार पडेपर्यंत मागं उभा आहे. ओके.
पंचवीस वर्षात जे घडले नाही, पन्नास वर्षात जे घडले नाही, ते फक्त दोन शब्द किरणदादा साकोरे यांनी करून दाखवलं. आम्ही फक्त दोन शब्द टाकले मीटिंगमध्ये दादाला आणि त्यांना. दोनच शब्द त्यांच्या मुरमाच्या गाड्याला खूप मोठी समस्या होती आमची, वाहन जात नव्हती. मागणी बऱ्याच दिवसापासूनची मागणी त्यांनी दोन शब्दात पूर्ण केली. धन्यवाद किरणदादा.
बोल.
भरतवाडीत मीटिंग लावली. बोल की ते मार्गी लावलं, बोल ना, बोल. भरतवाडीत दादानी
दोन दिवसापूर्वी अ, पुणे जिल्हा परि प- पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद यांच्या अध्यक्षतेखाली आपण मिटिंग लावली होती.
मोठं बोला.
त्याला उमेदवार आपले किरण अ, शेठ साकोरे ते पण उपस्थित होते.
पैलवान
भरतवाडीतली समस्या होती या रस्त्याची. या ठिकाणी मुरुम नसल्यामुळे रस्त्याला भरपूर खड्डे पडलेले होते. यांनी सांगितल्यानंतर दोन दिवसात सतीश गायकवाड आणि अ, इतर शेतकऱ्यांची मागणी होती.
सतीश गायकवाड, सतीश गायकवाड, इतर शेतकऱ्यांची मागणी
सांगितल्यानंतर दोन दिवसात या ठिकाणी मुरुम येऊन ब- रस्त्याचं काम पण चालू झालेलं आहे.
मार्गी लागली. या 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 दोघ जण बोला, या ना माग नाही.
धन्यवाद.